बघा, नूतन वसाहत परिसरात जे मुख्य रोड होता सिमेंट रोड, ह्याचा जे दोनशे पंच्याहत्तर मीटरचा जे रोड राहिलेला होता त्याचं काम चालू आहे. काम पन्नास टक्के काम झालेलं आहे आणि आज इकडे डिवायडर कसं बसवायचे आणि त्याचे कसं वितरण करायचे याची प्लॅनिंग आधीच झाली होती. नागरिकांची त्याच्यात काय इनपुट असतं ते सगळे सॉल्व्ह करायसाठी आम्ही इकडे आलोय. रोडची पाहणी, डिवायडर कसे लावतायत त्याची पाहणी, या दोघांची पाहणी आज आम्ही इकडे केली आहे. याच्या याच्यासोबतच जे झालेला काम आहे आधीचा टोटल सहाशे मीटर ते आणि हे राहिलेला दोनशे पंच्याहत्तर टोटल रोडची पाहणी, डिवायडरचा वितरण हे आजचा मेन मुद्दा होता. आणि मुख्य करून हे जे दोनशे पंच्याहत्तर मीटर जे राहिलेला होता ते कंप्लीट आता अर्धा झालाय, अजून अर्धा होणार. एका एका ठिकाणी तुम्ही बघू शकता रोड पूर्ण ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट झालेला आहे. त्याची क्वेरिंगचे जे शेवटचा जे टप्पा असतो ते चालू आहे. डिवायडरमध्ये बँकवाल्यांचं काय बोलणं होतं, आतमध्ये सरस्वती कॉलनी आणि दोन तीन कॉलनी आहे त्यांचं एक आउटलाईन आहे, तर त्याच्यासाठी डिवायडरचा कसं हे करायचं आहे, कारण भविष्यात इकडे आतमध्ये सर्व्हिस रोडचं पण काम होणार आहे. तर ते सर्व्हिस रोडला मध्यनजरमध्ये ठेवून आम्ही इकडे आधीच महानगरपालिका प्रशासनद्वारा डिवायडर कसं कट करायचं त्याचं काम झालं होता. तरी यांची एक रिक्वेस्ट होती इकडच्या नागरिकांची की आम्हाला एक टू व्हीलर साठी एक सोय करा की डिस्टन्स जास्त झालाय, थोडा एक सोय करा. तर ते टेक्निकलसाठी आम्ही बघायला आज आलोय आणि त्याच्यावर लवकरच लवकर निर्णय घेणार.
टोटल टोटल सिमेंट कॉन्क्रीट रोडचं काम आहे. मागचा जे पोर्शन होतं ते सहाशे नव्वद मीटर आणि हे दोनशे सत्तर मीटर, दोन्ही साईडला पेवर ब्लॉक आणि आतमध्ये डिवायडर असं हे काम आहे. मागचं आपलं जे पोर्शन आहे ते कंप्लीट झालेलं आहे. आता हे जे दोनशे पंच्याहत्तर मीटरचा रोड आहे त्याच्यातली एक लेन आपली कंप्लीट झालेली आहे. ही ट्रॅफिकला सोडलं की ना आपण दुसऱ्या साईडचा रस्ता करणार आहे.
सांगा तुमच्या मॅनेजर साहेबांना, आम्ही प्रयत्न करतोय.